हरिद्वार कावड यात्रेत झाला
चमत्कार. जे कधीच घडले नव्हते ते यंदाच्या कावड यात्रेत घडले आहे. कोणता चमत्कार झाला? श्रावण महिना, साल दोन हजार पंचवीसची कावड सुरू झाली. गडमुक्तेश्वरमध्ये पावसाची एक संसर सुरू होती. पावसाच्या थेंबांमध्ये आणि हवेमध्ये गंगेचा सुगंध मिसळलेला होता. त्याच वेळी एक तेजस्वी साधू गडमुक्तेश्वरच्या घाटावर प्रकट झाले. चेहऱ्यावर विलक्षण तेज, डोळ्यांमध्ये करुणा आणि हातात त्रिशूल. अंगावर वाघनखी वस्त्र, केस जटा बांधलेल्या आणि ओढणीसारखी गेरुवा रंगाची. हा साधू कोण आहे हे कुणालाच ठाऊक नव्हते, पण तो कोणीतरी विशेष वाटत होता. त्या साधूने गंगेत स्नान करून कावड उचलली आणि प्रकट केले की तो पुरा महादेव मंदिरापर्यंत पायी कावड घेऊन जाणार आहे. त्याने स्वतःला परमहंस अवधूत म्हणून ओळख दिली, पण कुणी ओळखलं नाही की तो दुसरं तिसरं कोणी नसून स्वयं भगवान रूप होते. लोकांनी त्यांच्या दर्शनासाठी गर्दी केली. काही जण त्यांच्या पायावर पडले, काहींनी त्यांना ढोंगी म्हणायला सुरुवात केली. त्याच वेळी एक पोलीस अधिकारी, इन्स्पेक्टर विकास राठोड, घाटावर आला. त्याने साधूला पाहिलं आणि लगेचच म्हटलं, ही सगळी नौटंकी आहे. श्रावण आला की असे बुवा निर्माण होतात. काय मिळतं यांना यातून? पण साधू फक्त हसले. ते शांत होते, गंगेच्या पाण्यासारखे. परमहंस अवधूत कावड खांद्यावर घेऊन चालायला लागले. भक्तगण मागे चालू लागले. ढोल नगारे, हर हर महादेवच्या गजरात संपूर्ण वातावरण पवित्र होऊ लागले. वाटेत अनेक भक्त त्यांच्या चरणस्पर्शासाठी पुढे सरसावले, पण ते फक्त पुढे चालत राहिले. एका गावात एका वृद्ध स्त्रीला अन्न मिळेना. तिचा मुलगा गंभीर आजारी होता. साधूंनी फक्त तिच्याकडे पाहिलं आणि एका कमंडलमधून थोडं गंगाजल तिच्या घराच्या अंगणात.
राठोड, जो त्या यात्रेवर नजर ठेवत होता, पुन्हा एकदा म्हणाला, ही जादू आहे. यामागे काही ट्रिक असणार. साधूने लोकांना फसवले. पण साधू फक्त पुढे चालत राहिले. कावड यात्रा पुढे निघाली. एका ठिकाणी एक अपघात झाला. एका ट्रकचा ब्रेक फेल झाला होता आणि तो गर्दीत शिरणार होता. साधूने फक्त एक हात वर केला आणि ट्रक जणू अदृश्य शक्तीने थांबवला गेला. सर्वांनी तो चमत्कार पाहिला. लोकांचा विश्वास प्रगाढ होऊ लागला. अनेक जण साधूच्या चरणांवर नतमस्तक होऊ लागले. काहींनी तर त्यांना भगवान परशुराम म्हणायला सुरुवात केली. पण इन्स्पेक्टर राठोड मात्र अजूनही त्यांच्या नजरेत संशय घेऊन पाहत होता.
एक दिवस एका पडक्या मंदिराजवळ काही चोर लपलेले होते. त्यांनी यात्रेवर हल्ला करण्याचा प्लॅन केला होता. साधू अचानक थांबले, डोळे बंद केले आणि म्हटले, धर्मद्रोही या झाडाच्या मागे आहेत. पोलिसांनी लगेच शोध घेतला आणि खरोखरच चोर पकडले गेले. राठोड हादरून गेला.
पाचव्या दिवशी कावड यात्रा जवळजवळ संपायला आली होती. पुरा महादेव मंदिर अवघ्या काही कोसांवर होते. तेव्हा अचानक राठोडला एक फोन आला. त्याच्या मुलीला अचानक अज्ञात ताप भरला होता. डॉक्टर काही समजून घेऊ शकले नाहीत. तो तातडीनं गावी परतू लागला. साधूनं त्याला पाहून म्हटलं, तुझी मुलगी ठीक होईल, इथेच थांब. राठोड रागानं म्हणाला, तुम्ही देव नाही, माझं मूल डॉक्टरांवर सोडा. तेव्हा साधू म्हणाले, माझं काही देणं लेणं नाही, फक्त श्रद्धा ठेव. राठोड थांबला आणि मंदिराच्या दिशेनं चालू लागला. त्याचवेळी त्याच्या मोबाईलवर मेसेज आला, तुमची मुलगी आता स्थिर आहे, ताप उतरला आहे. तो हळूहळू थांबला. त्याच्या डोळ्यांत अश्रू आले. तो साधूच्या पायांवर पडला. पुरा महादेव मंदिरात पोहोचल्यावर परमहंस अवधूतांनी गंगाजल अर्पित केलं. त्यावेळी आकाशातून तेजाचा एक स्फोट झाला. साधूंचा तेजोमय रूप प्रकट झाला. त्यांच्या डोक्यावर जटा आणि तेजस्वी नेत्र, हातात परशु. मी परशुराम आहे, भगवान विष्णूचा सहावा अवतार. धर्माच्या रक्षणासाठी आणि श्रद्धेच्या पुनर्स्थापनेसाठी आलो आहे, असा दिव्य आवाज घुमला. लोक भान हरपून नतमस्तक झाले. इन्स्पेक्टर राठोड पुढे आला आणि हात जोडून नमस्कार केला. माफ करा, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही. माझा अहंकार मला आडवा आला. भगवान परशुराम म्हणाले, श्रद्धा म्हणजे अंधत्व नाही, पण जेव्हा विज्ञान थांबतं तेव्हा श्रद्धा सुरू होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला पाठिंबा हेच आमचं बळ आहे. हर हर महादेव.